नमस्कार एसी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या निमित्ताने बागलान तालुक्यातील नामपूर येथे एकता दौड उपक्रमाचे आयोजन करण्यात आले बागलांचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते या एकता दौड उपक्रमाचे आयोजन झाले प्रारंभी दीप प्रज्वलनाने सुरुवात झाली माजी बाजार समिती सभापती आणि सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब पायरे जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे प्रवीण पवार डॉक्टर नीनाद जोशी आदेश अकॅडमीचे प्रतिनिधी या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने एकता दौड उपक्रमामध्ये परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच युवकांनी नोंदवलेला सहभाग हा वाखाणण्याजोगा होता यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनतर्फे या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या दौडमध्ये सहभागी झालेल्या प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांका असते मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी यावेळी या, या उपक्रमाच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली यावेळी मान्यवरांची भाषणे झाली कार्यक्रमात सहभागी झालेल्या स्पर्धकांसाठी सफेद टी शर्ट भेट देण्यात आला या कार्यक्रमामध्ये डॉक्टर योगेश पगार डॉक्टर सुनील मोराने डॉक्टर भामरे नामपूरचे सहायक पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब धोंडगे संदीप चेडे गायकवाड आदींसह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि व्यापारी सचिन मुथा रत्नाकर नेरकर प्रभाकर पाटील स्नेहा सावंत अमोल पाटील सागर भाऊ कैलास चौधरी आदी उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रभाकर काकडे यांनी केले एशियन न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण काकडे नामपूल धन्यवाद

Get out, get